या नेत्यांमुळे shrikant shinde दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीला पडू शकतात. ठाकरे गटाचे कल्याण लोकसभा संपर्क प्रमुख सुभाष भोईर यांच्या नावाचीही चर्चा लोकसभेचे संभाव्य उमेदवार म्हणून होत आहे. भोईर हे कट्टर शिवसैनिक असून uddhav thackrey यांच्या विश्वासातील आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत eknath shinde यांच्या हस्तक्षेपाने त्यांचं तिकीट कापलं गेलं होतं, त्यामुळे त्यांची शिंदे गटावर नाराजी आहे. काही महिन्यांपूर्वी त्यांच्या वाढदिवसानिमित्त भावी खासदार असे होर्डिंग्ज कल्याण-डोंबिवलीमध्ये लावले गेल्याचं पाहायला मिळालं होतं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे एकमेव आमदार असलेले प्रमोद उर्फ राजू पाटील हे सुद्धा दोन हजार चोवीसची लोकसभा लढवण्यास इच्छुक आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीस सालीसुद्धा लोकसभेची निवडणूक लढवली होती, मात्र त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. रवींद्र चव्हाण या भाजपच्या डोंबिवलीच्या आमदारांचं नावही कल्याण लोकसभेसाठी चर्चेत आहे. कल्याणमधून भाजपचे रवींद्र चव्हाण तर ठाण्यातून भाजपच्या चिन्हावर shrikant shinde लढतील असा समझोता केला जाईल. कल्याण पूर्व भागात गणपत गायकवाड हे भाजप आमदार शिंदे गटाच्या विरोधातील मानले जातात. स्वबळावर दोनदा अपक्ष म्हणून निवडून आलेले गायकवाड कल्याण लोकसभेसाठी भाजपचाच उमेदवार असावा ही मागणी लावून आहेत. त्यामुळे या भागातूनही विद्यमान खासदार श्रीकांत शिंदेना जास्त मदत मिळण्याची शक्यता नाही. मुंब्रा कळवा भागात राष्ट्रवादी काँग्रेसच्या जितेंद्र आव्हाडांचं वर्चस्व आहे. आव्हाड आणि शिंदे कुटुंबीय यांच्यात विशेष सख्य नसल्याने या भागातूनही लोकसभेसाठी shrikant shinde यांना म्हणावी तशी मदत मिळणार नाही. आता मात्र भाजपला या मतदारसंघात प्रवेश करण्याची अनायसे संधी मिळाली असून दोन शिवसेनेच्या वादामध्ये भाजप बाजी मारणार की ठाकरे गट आपली ताकद दाखवून शिंदेंची जिरवणार हे पाहणं इथं इंटरेस्टिंग ठरणार आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनल Marathipedia subscribe करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.